नागपूर शहरातल्या संचारबंदीमध्ये आता शिथिलता आणली आहे आणि अकरा पैकी सात भागातील संचारबंदी हटवण्यात आली आहे. पाचपावली, शांतीनगर, लकडगंज, सक्करदरा, इनामवाडीतली संचारबंदी आता हटवण्यात आली आहे आणि दोन पोलीस स्टेशन हद्दीमध्ये संचारबंदीमध्ये तीन तासांची सूट देण्यात आली आहे. नागपूरमधून ही महत्त्वाची बातमी आपल्याला समोर येते. नागपूर हिंसाचारानंतर सहाव्या दिवशी संचारबंदीमध्ये आता शिथिलता देण्यात आली आहे. पहिल्या दिवशी संचारबंदी लावण्यात आलेल्या अकरा पैकी सात पोलीस स्टेशन हद्दीतील ही संचारबंदी आता पूर्णपणे हटवण्यात आली आहे. शनिवारी संध्याकाळी सात वाजल्यापासून पाचपावली, शांतीनगर, लकडगंज, सक्करदरा, इमामवाडा या पाच पोलीस स्टेशन अंतर्गत असलेली ही संचारबंदी पूर्णतः उठवलेली आहे. तर कोतवाली तहसील आणि गणेशपेठ पोलीस स्टेशन अंतर्गत संध्याकाळी सात ते रात्री दहा पर्यंत शिथिलता देण्यात आली आहे. यशोधरानगर पोलीस स्टेशन मधील संचारबंदी पुढील आदेश येईपर्यंत मात्र कायम राहणार आहे. तर नागपूर संचारबंदीचा तिथल्या व्यावसायिकांना मोठा फटका बसलाय. या संचारबंदीमुळे नागपूरमधल्या बाजारपेठा या बंद आहेत. संचारबंदीमुळे चारशे ते पाचशे कोटी रुपयांचं जवळपास हे नुकसान झालंय. रोजंदारीवर काम करणाऱ्या मजुरांचे सुद्धा त्यामुळे हाल झालेत. मध्य नागपूरमध्ये झालेला हिंसाचार आणि त्यानंतर लागलेली संचारबंदी यामुळे मध्य नागपूरमधला बाजार बंद आहेत. गेल्या पाच दिवसामध्ये सुमारे चारशे ते पाचशे कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचं प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आलाय. Mahal, Chitnis park, Bhaldarpura, Hansapuri, Itwari, Gandhibagh, C A road या सर्व भागामध्ये नागपूरमधल्या खरं तर अत्यंत महत्त्वाच्या अशा बाजारपेठा आहेत. मात्र गेल्या सहा दिवस संचारबंदी असल्यामुळे बहुतांशी बाजार हे बंद आहेत. त्यामुळे व्यावसायिकांना याचा मोठा फटका बसलाय. मोठं नुकसान या व्यावसायिकांचं झालंय. तर बाजारामध्ये रोजंदारीवर काम करणारे हजारो मजूर आहेत, त्यांचा रोजगार सुद्धा बुडालाय. त्यामुळे त्यांच्यावर सुद्धा आर्थिक संकट कोसळलंय. पोलीस प्रशासनानं आता लवकरात लवकर ही संचारबंदी शिथिल करणाऱ्या संदर्भातला निर्णय घ्यावा अशी मागणी सर्व व्यापारी करतात. आणि या संदर्भात आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अमर काणे आपल्याबरोबर थेट जोडले गेलेत. अमर, नागपूरमध्ये एक तर संचारबंदी काही भागामध्ये आता शिथिल करण्यात आली, सगळ्यात महत्त्वाची बाब, त्यामुळे तणाव आता पूर्णपणे निवळला, सर्व सर्व ठिकाणी शांतता आहे असं वातावरण एकंदरीत दिसतंय. मात्र संचारबंदीचा फटका तिथल्या व्यापाऱ्यांना बसल्याचं सुद्धा दिसतंय. काय नेमके सगळे तपशील आहेत?
पूर्णपणे वातावरण शांत आहे, सर्वत्र कुठेच अनुचित घटना घडलेली नाही आणि या पार्श्वभूमीवर बऱ्यापैकी शिथिलताही देण्यात आली आहे. महत्वाचं म्हणजे पहिल्या दिवशी जेव्हा घटना घडली होती त्यानंतर अकरा पोलीस स्टेशन अंतर्गत संपूर्ण संचारबंदी लागू करण्यात आली होती. आता त्याच्यात शिथिलता देऊन सात पोलीस स्टेशन अंतर्गतली पूर्ण संचारबंदी उठवण्यात आलेली आहे. तर आता जे चार पोलीस स्टेशन आहेत त्यापैकी तीन पोलीस स्टेशन म्हणजे तहसील, कोतवाली आणि गणेशपेठ या तीन पोलीस स्टेशन अंतर्गत मोठ्या अजूनही पूर्णपणे शिथिलता देण्यात आली नाही. काही काळाकरता काल तीन तासाकरता शिथिलता देण्यात आली होती, पण या तीन स्टेशन पोलीस स्टेशन अंतर्गतच मोठी अशी व्यापारी पेठ आहे. केवळ नागपूर नाही, विदर्भ नव्हे तर पूर्ण मध्य भारतातल्या सगळ्यात मोठ्या बाजारपेठ या संपूर्ण तीन पोलीस स्टेशन अंतर्गत येतात. त्याच्यात सराफा बाजार असो, रेडीमेड मार्केट असो, कपड्यांचं किंवा कूलरचं मार्केट असतो, कारण की आता उन्हाळा येणारा उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर कूलरचंही मोठं मार्केट या परिसरात आहे की केवळ विदर्भातच नव्हे तर पूर्ण देशात किंबहुना आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा कूलरचं संपूर्ण मार्केट हे नागपुरातील या परिसरातून ऑपरेट होत असतं आणि संपूर्ण बाजारपेठेला मोठा फसा फटका बसलेला आहे.
हम्म
कोट्यावधींचं नुकसान व्यापाऱ्यांचं झाल्याचं सांगताय, कारण की केवळ व्यापारीच नाही तर तिथे काम करणारे जे कामगार वर्ग आहे त्यांचा सुद्धा रोजगार गेलेला आहे.
हम्म होय,
त्यामुळे मोठा असा फटका व्यापारी व्यापारी पेठेलाही बसलेला आहे. मी ही तीन चार गोष्टी महत्वाच्या सांगितल्या, पण याशिवाय अजून मोठी एक भाजी मार्केट असो किंवा इतर मार्केट असो, गाड्यांचं दुरुस्तीचं मार्केट असो, सेकंड हँड गाड्यांचं मार्केट असो, हे सगळे बाजारपेठ आहे पूर्णपणे ठप्प झालेले आहे आणि व्यापाऱ्यांचं मोठं असं नुकसान झालंय झालंय.
खरंय अमर, अगदी अगदी अमर, जनजीवनावरच याचा संपूर्णपणे परिणाम दिसतोय आणि त्यामुळे आर्थिकदृष्ट्या सुद्धा खूप मोठं नुकसान म्हणावं लागेल नागपूरमधल्या या व्यापाऱ्यांचं. धन्यवाद अमर दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.